बघा रॉकीची हॅपी बिस्किट खायसाठी किती गडबड. हॅपी बिस्किट खूप आवडतात आमच्या रॉकीला, बघा किती आवड. तर त्याला स्पेशल बिस्किट आणावं लागतात. हॅपी बिस्किट खूप खातो आमचा रॉकी. ते ए रॉकी, रॉकी इकडे बघ, ए रॉकी चल, हे घे, हे घे, चल चल चल. त्याला त्या पेडिग्री आणली आणि त्याचे ते जे बोनसारखे बिस्किट असते ते आणले, पण ते काही खात नाही, फक्त हॅपी बिस्किट खातो आवडीने. पावसाचं वा वातावरण झाले, पावसाचं वातावरण झालं आणि बरेच जिल्ह्यामध्ये पाऊस पण पडलेले, गारा पण पडलेले आहेत. तर इकडं पण मला वाटलं येईल, कारण खूप आभाळ आले आणि ऊन जास्त तापलं की समजायचं, ऊन कडकलं की समजायचं पाऊस येतो. तर दुसरे एक सांगते, मुंगळे जर निघले ना की समजा पाऊस येतो. तर इकडे पण पाऊस येईल, हळूहळू येईल आपल्याकडे पण पाऊस. आणि या हिवाळ्याच्या सीझनमध्ये जर पाऊस आला ना की तो पाऊस म्हणजे गारेच पडत असतात, तर गारेशिवाय पाऊस नसतो हिवाळ्यातला. हाय हॅलो मित्रांनो, स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आता संध्याकाळचे वाजले आहेत तीन साडेतीन, तीन ते साडेतीन वाजलेले आहेत. तर आत्ता झाले माझं सकाळचं जेवण, काम आवरलं. आणि काल काय झालं, सगळे कपडे काल कपडे धुतले आणि वर ठेवले आणि अचानक आला अवकाळी पाऊस, तर ते परत कपडे धुतले, त्याच्यामुळे आज एवढा उशीर लागला आहे. आणि वर आता कालचे आजचे सगळे कपडे आता वाळालेत. तर तुम्हाला सांगायचं होतं, रात्री मस्त अशी aamti बनवली. तर aamti बनवली आणि पहिली वेळेस मी aamti भाजून बनवली. तर बरेच म्हणजे असं म्हणतात भाजून aamti छान लागते, भाजून aamti छान लागते, म्हणून मी भाजून aamti बनवली आणि इतकी तिखट झाली बापरे. आणि मुलांना आमटीचा प्रकार, aamti, कढी, बेसन हे अजिबात हा प्रकार आवडत नाही. आणि मुलं थांब <coughs> तर मुलं म्हणालेत, यश आणि शशांक म्हणला की मम्मी मला तू कंटाळा आणलाय. तर आत्तापासून मुलं म्हणालेत की कंटाळा आणलाय. तर कंटाळा कोणत्या गोष्टीचा आणलाय? तर कंटाळा या गोष्टीचा आणलाय की त्यांना aamti बनवली. तर aamti aamti बनवली या गोष्टीचा त्यांना कंटाळा आलाय. तर त्याच्यामुळे म्हणतात मम्मी तू aamti बनवली त्याच्यामुळे कंटाळा आला. तर मी त्यांच्यासाठी संध्याकाळी मस्त अशी भेंडी बनवली होती, पण त्यांना सरप्राईज द्यायचं होतं, मला थोडंसं रडवायचं होतं. तर त्याच्यामुळे शशांक थोडासा रडला. त्याच्यामुळे रडत रडत म्हणला की पप्पाला सांगत होता की पप्पा मला मम्मीनं खूप कंटाळा आणलाय. तर या गोष्टीचा त्याला कंटाळा आलाय. तर aamti भेंडी बनवली, मसाला भेंडी बनवली होती. मग नंतर खुश झाला, दोन्ही पण लेकरं खूप खुश झाले भेंडी बनवल्यानंतर. तर चला, तर idliसाठी पण मी आता तांदूळ वगैरे भिजायला टाकले. तर उद्या सॅटर्डे आहे, शनिवार आहे, तर त्यांना डब्यावर उद्या द्यावं लागतं आज काही idli, मेंदुवडे असे काही द्यावं लागतं. त्याच्यामुळे मी त्यांना idli तांदूळ भिजवायला टाकले. आणि हां, सांगायचं म्हणजे यशला आमच्या इन्स्टंट कोणतीही रेसिपी आवडत नाही. इन्स्टंट रेसिपी त्याचा खूप राग येतो त्याला. तर त्याच्यामुळं त्यानं अगोदरच सांगितलं की मम्मी idli बनवायची असेल तर इन्स्टंट बनवू नको, तांदूळ भिजायला टाक. तर टाकले तांदूळ भिजायला आणि आतामुळे मुलं याची वेळ झाली आहे. तर चला,
तर इथं चालली आता उद्याची शनिवारची तयारी, आपल्याला बनवायची मुलांसाठी टिफिनवर idli.
शेजारच्या ताई आहेत, आमच्या शेजारी आहेत, तर त्यांनी त्यांच्याकडे शेत आहे आणि ते काल गेले होत्या तूर तोडायला, काय म्हणतात हां, तूर तोडायलाच गेले होते. तर त्यांनी काही काही हिरव्या शेंगा होत्या, तर ते त्यांनी त्यांच्याकडे काय ठेवले आणि मला थोडीशी एका एका आमटीच्या दिली. आणि उन्हाळी आज काय खावं वाटते, शहराच्या ठिकाणी aamti शेंगा वगैरे काही येत नाहीत, तर नवीन काहीतरी म्हणजे असं खावं वाटतं aamti. तर त्याच्यामुळे त्यांनी मला दोन तीन तीन चार वेळेस शेंगा दिल्या होत्या. तर तीन चार वेळेस मस्त aamti बनवली होती. आणि आता ही तूर तोडायला आली, तर त्याच्यामुळे लास्ट जी ही aamti आहे ती लास्ट आहे. तर त्याच्यामुळं aamti केली आणि लेकरांनी खाल्ली नाही. तर चला आमटीची रेसिपी मी आज कशी केली ते दाखवते. तर आज चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मिरच्या घेतल्या भाजून, सोले घेतले, कोथिंबीर घेतला. कोथिंबीर थोडं जास्त प्रमाणामध्ये घ्यायचा कारण aamti खूप छान होती त्याने. आणि आता हे सगळं मी मिक्सरमधून आबडधोबड वाटून घ्यायचं, कारण बारीक जर वाटलं ना तर चव बदलून जाते. तर इथे मी आबडधोबडच वाटून घेतले. पातेल्यामध्ये तेल टाकले, तेल लसूण करून टाकले आणि याच्यामध्ये आपण जे वाटण तयार केलं होतं ते टाकायचं. जशी तुम्हाला घट्ट पातळ aamti आवडते अशा प्रमाणामध्ये पाणी टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आणि मस्त अशी एखादा दोन उकळी येऊ द्यायची आणि तयार आहे आपली. तर अशी केली मी ओल्या शेंगाची aamti, ओल्या शेंगाच्या तुरीच्या शेंगाची aamti केली मी. तर आजची आमटीची रेसिपी कशी वाटली ते नक्कीच सांगा आणि आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्कीच सांगा. तर व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि चॅनेलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता पुढच्या एखाद्या छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.